नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. नगरच्या साहित्य चळवळीला दिशा देणारे प्रेरणादायी व्यक्तिमत्व माजी खासदार तथा ज्येष्ठ साहित्यिक यशवंतराव गडाख यांच्या घराची झाडाझडती पोलीस प्रशासनाने घेतल्याच्या निषेधार्थ साहित्यिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. नगरच्या साहित्य चळवळीला दिशा देणारे प्रेरणादायी व्यक्तिमत्व माजी खासदार तथा ज्येष्ठ साहित्यिक यशवंतराव गडाख यांच्या घराची झाडाझडती पोलीस प्रशासनाने घेतल्याच्या निषेधार्थ साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. माजी आमदार शंकरराव गडाख यांच्या अटकेसाठी पोलिसांनी यशवंतराव गडाख यांच्या यशवंत कॉलनीतील बंगल्याची झाडाझडती घेतली. वास्तविक शंकरराव घरात नाहीत हे प्रशांत गडाख यांनी पोलिसांना सांगूनही त्यांनी ऐकले नाही. गडाख यांच्या बेडरूमपर्यंत जाऊन पोलिसांनी झाडाझडती घेत ज्येष्ठ साहित्यिक आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व यशवंतराव गडाख यांच्याशी अशोभनीय वर्तवणूक केली. या विरोधात निषेध करण्यासाठी साहित्यिक, शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक, वैद्यकीय, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रातील प्रतिष्ठितांनी जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांना सोमवारी निवेदन दिले.
Ahmednagar जिल्ह्यातील अतिशय ज्येष्ठ व्यक्तिमत्व की ज्यांनी नगर जिल्ह्याच्या राजकीय आणि सहकार क्षेत्राबरोबरच सामाजिक आणि साहित्य क्षेत्रामध्ये मोठं काम करून Ahmednagar जिल्ह्याचं नाव उंचावलेलं आहे. Ahmednagarमध्ये 70वे अखिल भारतीय साहित्य संमेलन, ऐतिहासिक साहित्य संमेलन यशस्वीपणे राबवून गडाख साहेबांनी, माननीय यशवंतरावजी गडाख साहेबांनी आपल्या Ahmednagar जिल्ह्याचं नाव केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभर गाजवलेलं आहे. अतिशय राजकारणात असूनही अतिशय सुसंपन्न, अतिशय सुसंस्कृत असलेले व्यक्तिमत्व, कवी मनाचं व्यक्तिमत्व आणि वयाची 75वी ओलांडलेल्या या ज्येष्ठ व्यक्तिमत्वाच्या संदर्भात परवाच प्रशासनाकडनं जे अपमानास्पद आणि अशोभनीय अशी वर्तणूक झाली, त्यामुळे आम्ही नगर जिल्ह्यातील आणि नगर शहरातील विविध क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते अतिशय दुखावलो आहोत. याचं कारण असं की ज्यांनी राजकारणात असूनही अतिशय संवेदनशील आपला स्वभाव ठेवला, अतिशय कवी मनाची स्वभाव असलेले व्यक्तिमत्व, ज्यांनी राजकीय क्षेत्रातसुद्धा अतिशय प्रेरणादायी कसं राहावं याचा संदेश युवकांना द्यावा असं व्यक्तिमत्व, त्यांना परवा एका छोट्या कारणास्तव पोलीस प्रशासनाकडून जी काही झडती झाली किंवा त्यांना ज्या अशोभनीय वर्तणूक झाली या संदर्भातच आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला आलो होतो. नगरमधील सगळे विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील, साहित्य क्षेत्रातील कार्यकर्ते सगळे भेटलो आणि आम्ही अशी भावना व्यक्त केली की यापुढे असं काही होऊ नये.
अशा व्यक्तिमत्वाला जर अशा अपमानास्पद जर वागणूक मिळत असेल तर आम्ही सामान्य माणसांनी जर भविष्यामध्ये काय करावं याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे आमच्या भावना या आम्हाला ज्या क्लेश झालेला आहे त्या भावना आम्ही व्यक्त करायला माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आलेलो आहेत. Ahmednagar शहर हे ऐतिहासिक आहे, सहकाराचं अतिशय मोठं नाव असलेलं केंद्र असलेलं जिल्हा आहे आणि अशा या जिल्ह्यामध्ये प्रशासनाने सुद्धा आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य केले आहे. परंतु गैरसमजातून किंवा चुकीच्या पद्धतीने जर असं काही घडलं असेल तर ते आम्हाला निश्चितपणे खेदजनक आहे. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो आणि आम्ही सगळ्याच क्षेत्रातील व्यक्तींच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे.
पूर्व काळामध्ये स्थापन झालेल्या महाविद्यालयामध्ये आपलं शिक्षण घेऊन ग्रामीण भागामध्ये शिक्षकाचा व्यवसाय करून नोकरी करून जिल्हा परिषद अध्यक्ष, खासदार, आमदार आशिया खंडामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं चेअरमन, साहित्य क्षेत्रामध्ये काम केलेले माननीय यशवंतराव गडाख साहेब हे थोर साहित्यिक आहेत. अशा साहित्यिकाच्या पोटी जन्मलेले शंकरराव गडाख हे त्यांचे चिरंजीव आहेत. ते एका मतदारसंघाचे आमदार असताना लोकप्रतिनिधी या भावनेने जेव्हा त्यांनी जे आंदोलन केलं असतं त्याला 2 वर्षाची घटना होऊन गेलेली आहे. 2 वर्षाच्या घटनेनंतर Ahmednagar येथे एका ग्रामीण आमदाराला वडील बेडरेस्ट करतात, आजारी आहेत, एका जागेवर खेळून आहेत, अशा ठिकाणी जेव्हा पोलीस प्रशासन त्याची झडती घेतं ही मोठी दुर्दैवी घटना आहे. खरं तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार असतो, मग ते जन आंदोलन असेल, लोकमार्गाचं आंदोलन असेल किंवा अनेक प्रकारचे ते आंदोलन करण्याचा जो अधिकार असतो तो अधिकार हिरवून घेण्याचं काम हे सत्ताधारी पक्ष या ठिकाणी करत आहे. खरं तर याचा जेवढा आपण निषेध करावा तेवढा या ठिकाणी निषेध हा कमी पडतो. मी अशा प्रकारच्या घटना या का घडतात खरं तर आपल्या पत्रकारासमोर आणि सर्वसामान्य जनतेसमोर सुद्धा हा एक मोठा प्रश्न आहे. मी या ठिकाणी आपल्या Ahmednagar शहराचे आमदार माननीय संग्रामभैया जगताप, या जिल्ह्याचे आमदार आदरणीय अरुणकाका जगताप यांच्या वतीने या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो आणि अशा प्रकारचा प्रसंग कोणावर येऊ नये अशा प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
यावेळी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सावडी येथील शाखा अध्यक्ष Narendra Firodia, doctor S S Deepak, doctor V N Deshpande, doctor Bhushan Anbhule, Rasik ग्रुपचे अध्यक्ष जयंत येलुलकर, शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड, राष्ट्रवादीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, मेधाताई काळे, शिवाजी साबळे, राजेंद्र गांधी, DM Kamble, Ashok Gaikwad, स्नेहालयाचे गिरीश कुलकर्णी, पवन नाईक, संजू तनपुरे, सुरेश चव्हाण, राजेंद्र उदागे, श्रीनिवास बोज्जा, डॉक्टर क्रांतिकला अनभुले, अंगद गायकवाड, साहेबान जहागीरदार, संतोष बलदोटा, चंद्रकांत पालवे, बापू चंदन शिवे, शैलेश गवळी, ज्ञानेश शिंदे, मनीष चोपडा, अतुल रच्चा, संजय दळवी, हरिभाऊ डोळसे, ॲडव्होकेट शेखर दरंदले यांच्यासह विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. पोलिसांच्या या वर्तनाने गडाख यांच्या साहित्यिक, राजकीय आणि सामाजिक प्रतिष्ठेला धक्का लागला आहे. प्रशासनाकडून अतताईपणा झाला, तो अपेक्षित नव्हता, अशी भावना सर्वांनीच व्यक्त केली. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.